आपण बघत आहात, रोड रस्ते बनतात, ठेकेदार देतात, ठेके देतात, टाक्या बनतात, रोड बनतात, शाळा बनतात, सरकारी दप्तरं बनतात. त्यामुळे ठेके दिले जातात, ठेकेदारांना ठेके दिले जातात. हा कचरा ठेके असतात. असे ठेके किती ठेके देतात नगरपालिकेतून, परंतु त्या ठेक्यातून त्यांना पाकिट येतात. म्हणून काय म्हणायचं आहे? हा, लाखोचे ठेके ठेकेदारांना दिले,
लाखोचे ठेके ठेकेदारांना दिले,
ओ लाखोचे ठेके मागच्या खोलीतून पाकिट घेतले,
अरे मागच्या खोलीतून पाकिट घेतले, मागच्या खोलीतून पाकिट घेतले.
लाखोचे ठेके ठेकेदारांना दिले, मागच्या खोलीतून पाकिट घेतले. अशा पाकिट मारांचं करायचं काय? अशा पाकिट मार, अशा चोर नगरसेवक असतील, अधिकारी असतील, सोबतचे त्यांचे संगाती असतील, अशा अशा पाकिट चोरांचं करायचं काय? अन कमलवाल्याने सारे घेतले हाय, कमलवाल्याने
सारे घेतले हाय, कमलवाल्याने सारे घेतले हाय, कमलवाल्याने सारे घेतले हाय.
जरा शोधून पहा तुम्हा दिलं काय काय, जरा शोधून पहा तुम्हा दिलं काय काय. माणूस 12 घंटे काम करतो, नोकऱ्या करतो माणूस, प्रत्येक प्रत्येक माणूस आपला आपलं श्रम करतो आणि देशाला बनवतो, महानगरिका बनवतो, टॅक्स भरतो, पाणी देतो, पाणी बिल भरतो, वेळेवर भरतो. आणि हे ठेकेदार तिथे बसून ठेके घेतात आणि ठेक्यातले पाकिट हे आमच्या चोर नगरसेवकांना देतात. म्हणून काय म्हणायचं, अशा ठेकेदार, अशा पाकिट मारांचं करायचं काय? कमलवाल्याने सार गुपित हाय, कमलवाल्याचं सार गुपित हाय, कमलवाल्याचं सार गुपित हाय, कमलवाल्यांचं सार गुपित हाय. जरा शोधून पहा तुम्हा दिलं काय काय, जरा शोधून पहा तुम्हा दिलं काय काय. कमलवाल्याने सार विकल हाय, कमलवाल्याने सार विकल हाय, कमलवाल्याने सार विकल हाय, कमलवाल्याने सार विकल हाय.